दुधाची साय फुकट नका घालवू, लोणी काढा आणि तूप बनवा. गोकुळ दुधाच्या साईपासून मी बनवले आहे घरगुती सुवासिक तूप. जास्त भांडी खराब न करता बनवणार आहे. तुमच्याकडेही अशी पद्धत आहे का? कमेंट करा आणि सांगा. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी लाईक, शेअर आणि सेव्ह करायलाही विसरू नका. तर चला सुरुवात करूया बनवायला. दररोज एक लिटर गोकुळ दूध सकाळी गरम करून फ्रीजमध्ये संध्याकाळपर्यंत ठेवले की छान साय जमा होते. मग असं करत मी दररोज दुधावरची साय फ्रीजमध्ये ठेवत गेले. साय जास्त झाल्यावर मी ते ढवळून गोड शुद्ध लोणी काढलं. हे लोणी काढताना दोन तीन वेळा थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. पाणी व लोणी पूर्णपणे वेगळे होते. मग लोणी तापवताना आणि बुडबुडे फुटताना ते लोणी गरम करत गेले की हळूहळू तूप बाहेर पडायला लागतं. त्यात लवंग तीन चार टाकावे, वास येऊ नये म्हणून. हे सर्व मध्यम आचेवर वितळवा. लालसर तपकिरी होईपर्यंत ठेवा. पंधरा वीस मिनिटात तूप तयार होते. थोडं थंड झाल्यावर तूप गाळून घ्या. तयार झालं घरचं तूप, सुवासिक, शुद्ध आणि पारंपरिक. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की द्या आणि तुमच्या आईला, मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आणि हो, कमेंटमध्ये सांगा तुम्ही तूप कसं करता.